मंगळवेढा येथील लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद शाळेत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. लाखभर पगार घेणाऱ्या एका शिक्षकाने शाळेत न जाता 7,000 रुपये वेतन देऊन एका महिलेची शिकवण्यासाठी नेमणूक करण्यात आली होती. 4 महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजकुमार मेटकुटे यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे.
स्वयंसेवक वगैरे काय नाही, ती पगार कोण घेते त्या जागचा? ते कुणाच्या हाताखाली कामाला येतात सुरवशी मॅडम?
नाही, स्वयंसेवक म्हणून नेमलं ना.
स्वयंसेवक म्हणून कुणी नेमलं? वरनं काय परवानगी घेतली का तुम्ही?
मग ते
शिक्षण अधिकाऱ्याची, गट शिक्षण अधिकाऱ्याची काय परवानगी घेतली का?
ते स्वतःहून येते, ते करायला काम करतो म्हणते ते. आम्हाला
मला काय म्हणायचं, तो शिक्षक कुठं आहे मग? त्याची गैरहजेरी आहे का आजची? मला दाखवा जरा,
रजेवर आहे ते.
मला दाखवा ना. मला ती फोन दाखवू नका सर, मला यात हा शिक्षक हजेरी पट दाखवा, त्यांची सही आहे का मला दाखवा तुम्ही. मग त्याला गैरहजर का केलं नाही पण दाखवा. काढा काढा, आहे का सही त्यांची?
तर रजेवर असल्या सही असते का?
अहो मग काय गरज आहे तुम्ही एका महिलेला त्याच्या जागेला शिकवायला कशासाठी तुम्ही घेतलं?
शूटिंग केली.
त्याचं मला फक्त उत्तर द्या आता. किती दिवस रजेवर आहे तो शिक्षक? शिक्षक किती दिवस रजेवर आहे? हे फोटो काढ इथं डॉट कॉमचा, काढ डॉट कॉम मध्ये फोटो. किती दिवस शिक्षक रजेवर आहे तो? मी फोन करतोय 5 मिनिटात मराठी शाळेत आहे. किती दिवस झाले शिक्षक तो रजेवर आहे? तुम्ही कशासाठी त्या शिक्षकाच्या जागेला त्या महिलेला तुम्ही लावलंय? त्यात तुमचं संगनमत काय? तुम्ही त्या पगारातलं पैसे त्या महिलेला देताय आणि शिक्षकाला मोकळं सोडताय. ही कारण मीमांसा सगळी सांगा मला तुम्ही. थांबा थांबा. बाळासाहेब मुरलीधर कोष्टे, हा इथं काढ साहेब
हॅलो,
फोटो काढ.
कुठे आहे तुम्ही आता?
आणि काय करायचं, त्या महिलेला घरला पाठवा, तुम्ही शाळेवर जावा.
बरं बरं, तुम्ही जावा तसंच पुढं, मी इकडं आलो.
एक माझ्या हात जोडून कळकळी विनंती आहे. आणि कोण शिक्षक असेल नसेल त्याची गैरहजेरीच मानली गेली पाहिजे. उत्तर द्या.
अहो, ते रजेवर आहेत, मी वर्गावर जातो, त्यांना घरी पाठवतो. त्याचं काय स्वयंसेवक आहे ते, काय स्वतःहून आले ते.
अहो स्वतः काय त्यांची मुलाखत घेतली मी आता, त्यांनी सांगितलं मला 4 महिने झाले मी शिकवायला येते बाळासाहेब कोष्टे यांच्या नावावर, मला 7,000 रुपये पेमेंट दिलं जातं. तुम्ही खोटं बोलताय सर? मी शिक्षकाच्या जागेला आदर्श शिक्षक शिकवला जातो का? आणि तुम्ही ते पाठीशी कशासाठी घालता?
काय बोलते काय नेमकं?
नाही नाही, उत्तर द्या. तेव्हा व्हिडिओ शूटिंग चालू आहे. मी आज मला काही काम नाही, मी शिक्षणाधिकारी साहेबांना जाऊन दाखवणार आहे. तुम्ही कशासाठी 4 महिन्याच्या त्या महिलेला 7,000 रुपये पगारावर ठेवलं? तुम्हाला ठेवायचंच होतं ना 90,000 लाख रुपये त्याला जेवढा पगार आहे तेवढा पगार त्याला त्या महिलेला द्यायचा.
द्या त्या महिलेला पगार, तिला का बिचार तुम्ही केलं?
हा, म्हणजे असं काय कामाला लावून तुम्ही माणसं कामाला लावणार 7,000 रुपये, तुम्ही पगार घेणार 1,10,000 रुपये आणि शासनाची शुद्ध फसवणूक करणार आणि तुम्ही त्यांना पाठीशी घालणार. म्हणजे तुम्हाला पण त्यांनी मेमो काढला पाहिजे शिक्षणाधिकारी साहेबांनी. उत्तर द्या सर, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. मी काय झाकून लपून चोरून व्हिडिओ शूटिंग करत नाहीये. माझ्या प्रश्नाला फक्त उत्तर द्या. आज किती मुलांची संख्या निघाली हजरची? तुम्ही किती आहे म्हणून सांगत होता मला. म्हणजे कशासाठी तुम्ही बोगस उपस्थिती धावता? कारण काय? त्याच्या आतापर्यंत झालेल्या ती मुलं जर एवढे हजर असतील तर तुम्ही आतापर्यंत आलेला तांदूळ कुणा कुणा घशात घातला? सगळी मुले हजर दाखवून सगळ्याच गोष्टी त्या मला उकरायला लागणार आहेत. त्याच्यापेक्षा तुम्ही सरळ मार्गे सांगा काय करणार हे. मला बाकी काही तुमचं बोलायचं नाही. आजची पटसंख्या 8 आणि 5 13 आणि 7 20 आणि 7 27 आणि 5 32 आणि 9 41 8 4 4 आणि 1 5 आणि 3 8 आणि 2 10 आणि 7 17 171 मुलं हजर आहेत. शनिवारी 216 मुलं हजर आहेत म्हणून सांगताय तुम्ही.
एवढी कसं कुठे गेली?
इतके कमी 171 आणि 16 किती झाली सर? 29 आणि 16 45 मुलं गैरहजर राहू शकतात. म्हणजे तुम्ही खोटी खोटी संख्या धावता. हे तर घटना सत्य आहे. ह्याच्यावर सही शिक्का मारा तुमचा सर, ह्याच्यावर सही शिक्का मारा तुमचा, सही शिक्का ह्याच्यावर तुमचा सही शिक्का मारा.
अहो,
तुमच्या देखत मांडलाय हे तुमच्या देखत हाजरी घेतलेली आहे. सगळी मुलं किती हजर बघितले आम्ही.
मी नाही बघितलं, मी मोजून येतो, थांबा.
चला बापूया, हे व्हिडिओ शूटिंग राहू दे सगळं.
चला अगोदर मापूया, चला मापूया.
चला बापूया, चला चला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.